Bhadgaon नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झाली असून आज दिनांक 13 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता भडगाव शहरातील खालची पेठ व वरची पेठ भागात भडगाव नगर परिषदेच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या शिवसेनेच्या उमेदवार रेखाताई जहांगीर मालचे तसेच प्रभाग क्रमांक 1 व 2चे नगरसेवक पदासाठीच्या उमेदवारांसाठी प्रचाराची सुरुवात पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांचे आदेशाने ढोल ताशांच्या गजरात मारुती मंदिरात नारळ वाढवून उत्साहात करण्यात आली. यावेळी त्यांच्या प्रचारार्थ माजी नगराध्यक्ष शशिकांत येवले यांनी आमदार किशोरआप्पा पाटील यांनी पेठ भागात पूल बांधणी कामांसोबत विकास कामांचा पाढा वाचत मतदार राजा हा शिवसेनेलाच भरघोस मताने विजयी करून भडगाव नगर परिषद यावर शिवसेनेचाच झेंडा फडकवेल असे आश्वासित केले. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व पेठ भागातील मतदारांनी मोठ्या संख्येने उपस्थिती देऊन प्रचार करत जोरदार प्रतिसाद दिला.
शिंदे गटाच्या वतीने भडगाव पेठ तगाईपुरा भागात प्रभाग क्रमांक 1 व प्रभाग क्रमांक 2 यांच्या नारळ फोडण्याचा कार्यक्रम मारुती मंदिरातून सुरुवात करून सोबत सर्व उमेदवार, माजी उपसरपंच नरवाडे अण्णा, माजी ग्रामपंचायत सदस्य मोतीलाल अण्णा नरवाडे, सर्व ज्येष्ठ मंडळी, शिवसेनेचे सर्व महिला आघाडी, सर्व पदाधिकारी यांच्या समेत प्रभाग क्रमांक 1 व 2च्या पेठ तगाईपुरा भागात प्रचार पूर्ण करण्यात आला. यावेळी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. लोकांच्या मनात 100% शिवसेना आणि किशोर आप्पाच आहेत. किशोर आप्पांच्या वतीने जे उमेदवार दिले आहेत त्यांना आम्ही प्रचंड मतांनी विजयी करू असा सर्वांनी निर्धार व्यक्त केला. यावेळी खूप चांगला प्रतिसाद मिळाला, कारण समोरच्यांकडे उमेदवार डोळ्याला दिसेनात आणि किशोर आप्पांकडे एवढी गर्दी बघून लोक किशोर आप्पांच्या कामाला खूप प्रोत्साहन देत आहेत. जो पुलाचा विषय होता तो आप्पांनी मार्गी लावल्यामुळे पेठ भागातील लोकांमध्ये खूप आनंद आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही 100% किशोर आप्पांसोबत आहोत, काळजी करण्याची गरज नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
किशोर आप्पा, तुम आगे बढ़ो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.